घराचे स्वप्न तुमचे, जबाबदारी आमची. साटेलकर builders and developers Kankavli railway station लगत साकारत आहेत समर्थ साई रेसिडेन्सी, सहा मजली इमारत. पोद्दार इंटरनॅशनल स्कूल अगदी हाकेच्या अंतरावर. One B H K, two B H K flat उपलब्ध. बिल्डिंग लगतच डेव्हलपमेंट प्लॅनमधील बारा गुंठे राखीव खुले गार्डन क्षेत्र, सागवानी फ्रेमसह मुख्य दरवाजा, चोवीस तास पाणी, लिफ्ट, ग्रॅनाइट किचन ओटा, कन्सील फिटिंग, मॉड्युलर स्विच. संपर्क चौऱ्याण्णव वीस त्र्याहत्तर चौऱ्याण्णव अठरा आणि शहाऐंशी शून्य पाच चौऱ्याहत्तर दहा तीस.
प्राणजीवन सहयोग संस्थेचे संस्थापक अध्यक्ष, समाजभूषण पुरस्कारप्राप्त सामाजिक कार्यकर्ते संदीप चौकेकर यांनी पणदूर येथील संविता आश्रममध्ये निराधारांसोबत आपला वाढदिवस साजरा केला. आश्रमातील बंधू भगिनींसोबत आपल्या वाढदिवसाचा केक कापला. संविता आश्रममधील सर्व आश्रितांसाठी अडीचशे ब्लँकेट आणि महिला भगिनींना गारमेंटचे वाटप केले, तसेच अन्नदानही केले. यावेळी प्राणजीवन सहयोग संस्थेचे उपाध्यक्ष स्वप्नील पुजारे, आपला सिंधुदुर्ग डिजिटल न्यूजचे संपादक राजन चव्हाण, संविता वृद्धाश्रमचे संस्थापक संदीप परब यांच्या पत्नी भक्ती परब, शिरवलगावचे उपसरपंच प्रवीण तांबे, श्रीकृष्ण यादव, प्रशांत गावडे, मनोज राणे, साहिल गावडे, अरुण चौकेकर, रामा गोळवणकर, चेतन शिरवलकर यांच्यासह संविता आश्रमचे व्यवस्थापक आशिष कांबळी, सुवर्णा रावराणे, पोलीस पाटील देऊ सावंत आदी उपस्थित होते.
जीवन आनंद संस्था संचलित संविता आश्रम पणदूर येथे आपल्या प्राणजीवन सहयोग संस्थेचे संस्थापक अध्यक्ष संदीप भाऊ चौकेकर यांचा त्रेचाळीसावा वाढदिवस साजरा होत असताना या वाढदिवसाच्या आनंदमय क्षणाचे साक्षीदार आणि सहभागी होण्याचं आम्हाला भाग्य मिळालेलं आहे. संदीप चौकेकर म्हटलं की माझ्या नजरेसमोर एक अशी व्यक्ती येते की जी मूर्ती लहान असली तरी त्यांची कीर्ती अत्यंत महान आहे असं मी स्वतः म्हणतो, कारण मी त्यांना अनुभवलंय कोविडसारख्या जागतिक महामारीच्या काळात, जेव्हा प्रत्येकजण बघितलं तर कॉमन मॅन जेव्हा आपला जीव वाचवण्यासाठी चार बंद घरांच्या आपल्या भिंतीच्या आड असायचा, पूर्णतः प्रशासनानं लॉकडाऊन जाहीर केलेला होता आणि अशा वेळी हा माणूस हातात स्प्रे गन घेऊन सर्वसामान्य सिंधुदुर्गवासियांचं जीवन रक्षण करण्यासाठी संपूर्ण सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये आपल्या प्राणजीवन संस सहयोग संस्थेच्या माध्यमातून सर्व टीमच्या सहाय्यानं सिंधुदुर्ग जिल्ह्यातील आठही तालुक्यांमध्ये सॅनिटायझेशन करत होते. त्यावेळी त्यांच्या आईचं अलीकडेच निधन झालं, एक वर्ष होऊन गेलं आता. आणि आईच्या स्मरणार्थ यांनी जवळजवळ सिंधुदुर्ग जिल्हाच नव्हे तर लगतच्या रत्नागिरी जिल्ह्यात सुद्धा जवळपास पाच हजार रेनकोटचं मोफत वाटप शालेय विद्यार्थ्यांना केलेलं आहे. कणकवली तालुक्यातील विविध सामाजिक, सांस्कृतिक, धार्मिक, धार्मिक, आरोग्यविषयक, शैक्षणिक विषयक असे विविध उपक्रम त्यांनी गेले सात आठ वर्षे ते राबवत आहेत. त्याच्यामध्ये नवरात्र हा मुद्दा मी उल्लेख करेन. महिलांसाठी विविध उपक्रम असतात, सांस्कृतिक काही उपक्रम असतात. गावच्या सामाजिक कार्यामध्ये विठ्ठल रखुमाई मंदिर असेल तिथं होणारा सप्ताह असेल म्हणा किंवा अन्य काही आरोग्यविषयक उपक्रम असतील त्याच्यामध्ये त्यांचा अगदी सढळ हस्ते असा म्हणजे सक्रिय सहभाग असतो. आज त्यांचा वाढदिवस साजरा होताना सुद्धा आपण म्हणतो किंवा वाढदिवस आपल्या फॅमिलीसोबत कुठेतरी सेलिब्रेशन करूया, कुठेतरी हिल स्टेशनला जाऊया किंवा एखादं डेस्टिनेशन बघूया आणि तिथं आपण वाढदिवस साजरा करूया, असं आपण एक सर्वसामान्य माणसाचा एक एक शिरस्ता असतो की नाही बाबा वाढदिवस म्हटल्यानंतर हे असं असं सेलिब्रेशन. सकाळपासून यांचा वाढदिवस साजरा होतोय. जवळपास शंभरहून अधिक रुग्णां गरजू रुग्णांना मोफत वैद्यकीय तपासणी करून झालेली आहे, त्यांना मोफत औषधोपचार दिलेला आहे. त्यानंतर मग उपजिल्हा रुग्णालयामध्ये फळवाटप झालेलं आहे जवळपास शे शे दीडशे रुग्णांना. त्यानंतर मग गोशाळेमध्ये इथं गोराचा गोचारा जो आहे ते प्रदान झालेला आहे. आज आपल्या इथं सविता आश्रममध्ये जवळपास अडीचशे ब्लँकेट जे आहेत ह्या सविता आश्रममधील जे काही निराधार आपले आश्रित जे आहेत बंधू भगिनी त्यांच्यासाठी अडीचशे ब्लँकेट आणि लेडीजसाठी गारमेंट्स, त्याच्यासोबतच अन्नदान हे सुद्धा वाटप त्यांनी केलेलं आहे. त्याच्या व्यतिरिक्त आणखी लोणापाल्ला जी शिरोड्यामध्ये संस्था आहे ऑर्फनेज, तिथं जाऊन ते डोनेशन करणार आहेत. त्या व्यतिरिक्त एक स्पर्धात्मक युग आहे, बुद्धिबळ जे करतो खेळातला बुद्धीला चालना देतो तो बुद्धिबळ स्पर्धा त्यांनी जलद बुद्धिबळ स्पर्धा एक जिल्हास्तरीय अशी आयोजित केली आहे, ज्याचा आता संध्याकाळी बक्षीस वितरण असेल. असं सामाजिक, सांस्कृतिक, शैक्षणिक आणि सेवाभावी उपक्रमांनी पूर्णतः संदीप भाई आपला वाढदिवस साजरा करतायत. खरं म्हणजे
सन्माननीय संदीपजी चौकेकर साहेब यांचा आज वाढदिवस करण्याचं भाग्य मला लाभलं. मी अतिशय भाग्यवान समजतो की आम्ही आपला आनंदाचा दिवस आपण या प्रचंड सकाळपासूनच्या बिझी शेड्यूलमध्ये आपण इथे स्नेहभोजनाचा तसेच आपण इथे एक चांगलं भोजन या बांधवांना आपण दिलं, त्याबरोबरच आपण इथे भोजन ग्रहण केलं. जीवनानंद संस्था दोन हजार तेरा साली स्थापन झाली. आपण रस्त्यावरचे निराधार, वृद्ध, अंध, अपंग, मनोरुग्ण आणि मनोरुग्णांसोबत मिळून मिळून आलेली सगळी बालके अशी मिळून आपल्याकडे आजच्या घडीला एकशे सत्याऐंशी माणसं इथे आहेत. आपली जी संस्था आहे त्याला कोणतेही शासकीय अनुदान प्राप्त नाही. आपल्यासारख्या दानशूर व्यक्तींकडूनच आपण जे देणगी रूपाने आम्हाला जे सहाय्य मिळतं या सहाय्यातून आपलं हे सेवाकार्य चालू आहे. आपल्यासारख्या देणगीदारांसून आपल्या म्हणण्याचा उद्देश असा आहे, आम्ही दिसणारे फक्त समोरील माणसं दिस दिसत असतो, पण ज्यावेळी आम्ही एखादा पेशंट सांभाळतो त्यासाठी त्याच्या पाठीमागे आपल्यासारखे शंभर कमीत कमी दानशूर लोक ज्यावेळी आपल्याला सहाय्य करतात त्याचवेळी आपण हे काम करू शकतो. साहेब, आपल्याकडचे जी आणलेली आहेत, जी समाजाने घरच्या सगळ्या लोकांनी टाकलेली माणसं आहेत, जी रस्त्यावर आहेत, जी पोलीस खात्री करतात की यांचं कोण नाही, अशा माणसांना व्यक्तींना इथे आणून सोडतात आणि आपण त्यांना आश्रय, उपचार व पुढील पुनर्वसनाचे कामकाज करत असतो. असाच साहेब दरवर्षी येऊन आपला वाढदिवस इथे साजरा करावा. आपल्याला या माध्यमातून, या सगळ्या सविता आश्रमाच्या माध्यमातून आपल्याला उदंड आयुष्य, चांगलं आरोग्य मिळो ही परमेश्वराला प्रार्थना करतो.
ताज्या अपडेट्स आणि ताज्या बातम्यांसाठी आजच सबस्क्राईब करा आपला Sindhudurg digital news channel. Like करा, शेअर करा, कमेंट करा आणि महत्त्वाचं म्हणजे बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.